गावकऱ्यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना घेराव घालत विचारला जाब. धुळे मतदारसंघातील मालेगाव विधानसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार सुभाषबाबा भामरे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र या लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुभाषबाबा भामरे इतर वेळी इतर मतदारसंघात फारसे दिसून न आल्याने सध्या भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना प्रचार करताना गावागावात अनेकांच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. भाजपचे पदाधिकारी यांनी मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी घेत असताना स्थानिक नागरिकांनी थेट सवाल करत जाब विचारला आहे. त्यामुळे मतदारसंघाचा रोष या निमित्ताने चर्चेचा विषय ठरला आहे. Malegaon Vaibhav News.